तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये D M E R आज झालेला पेपर कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच या भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले विद्यार्थ्यांनो आपण ही पी डी एफ तयार केलेली आहे. सर्व डिटेल या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, तुम्ही पाहून घ्या आणि इच्छुक असाल तर आपण कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे, आपल्या या नंबरवर आपल्या सर्वांना व्हॉट्सअप करण्याची ही मनापासून रिक्वेस्ट आहे. चला सुपर क्लास आणि सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो एक तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार देऊ इच्छितो की विद्यार्थ्यांना जे आहे एक्झॅक्ट प्रश्न आठवत नसल्या कारणास्तव त्यांनी जे आहे अशा प्रकारचे जे प्रश्न आलेले होते ते आपल्याला सांगित म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न येत आहेत असं सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला हे पण सांगू इच्छितो की आपल्याला या सुपर क्लासमध्ये एक्झॅक्ट आलेलेही प्रश्न आपल्याला पूर्णच्या पूर्ण लिस्ट मिळेल, जेवढेही आपल्याला मिळतील ते आपल्याला मिळणार आहेत, पण कुठे मिळणार आहेत, कसे मिळणार आहेत या सुपर क्लासला पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळून जाईल. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. इटिया डोह धरण हे महाराष्ट्रातील विचारलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये येते, धरणाचं नाव काय आहे? इटिया डोह धरण. तर ऑप्शन्समध्ये आहे नांदेड, गोंदिया, हिंगोली किंवा जालना. ऑप्शन्समध्ये दोन योग्य राहील, म्हणजेच गोंदिया या जिल्ह्यामध्ये इटिया डोह धरण स्थित असलेले कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. माणिक डोह धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते धरण विचारलेलं आहे? माणिक डोह हे धरण. पुणे, ठाणे, धुळे किंवा वर्धा. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी एक योग्य राहील. पुणे या जिल्ह्यामध्ये माणिक डोह हे जे धरण आहे स्थित ते स्थित झालेले लक्षात येते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. राज्यघटनेमध्ये समवर्त सूची जी आहे ती कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. कोणती समवर्त सूची? ऑप्शन्समध्ये इस्रायल, रशिया, ऑस्ट्रेलिया किंवा जर्मनी. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर किती? तीन, म्हणजेच ऑस्ट्रेलिया या देशाकडून समवर्त सूची जी आहे ती आपल्या राज्यघटनेमध्ये स्वीकारलेली दिसते. कव्हर करूया प्रश्न चौथा. तर विचारलेला आहे की भारताचे पितामहा व ग्रँड ओल्ड मॅन म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते सांगायचं आहे. भारताचे पितामहा तसेच ग्रँड ओल्ड मॅन या दोन्हीही नावाने महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, पंडित नेहरू किंवा शाहू महाराज. ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी दोन, म्हणजेच दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामहा तसेच ग्रँड ओल्ड मॅन या नावाने ओळखतात. तर कव्हर करूया प्रश्न पाचवा. जातीय निवाडा विरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या तुरुंगात उपोषण धरलेले होते? जातीय निवाडा या विरुद्ध महात्मा गांधी यांनी उपोषण, येरवाडा, राजकोट किंवा मद्रास. तर ऑप्शन्समध्ये या ठिकाणी एक योग्य राहील, म्हणजेच काय, येरवाडा या तुरुंगामध्ये जातीय निवाडा विरुद्ध महात्मा गांधी यांनी उपोषण धरलेले कळते. पाहूया प्रश्न पुढचा.
तर प्रश्न सहावा असा आहे, मोडक सागर धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे हे आपल्याला विचारलेलं. धरणाचं नाव काय आहे? मोडक सागर धरण आहे. वैतरणा, कोयना, गंगा किंवा ब्रह्मपुत्रा. तर ऑप्शन्समध्ये एक योग्य आहे, म्हणजेच वैतरणा नदीवर मोडक सागर हे धरण स्थित झालेले लक्षात येते. पाहूया प्रश्न सातव्या क्रमांकाचा. तर राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कुसुमाग्रज आहे का, केशवसुत, गोविंदाग्रज किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक वेळेस आपण कन्फर्म करूया. तसं तर उत्तर माहीत आहे पण कन्फर्म केलेलं अजून चांगलं राहील. ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो तीन योग्य राहील. गोविंदाग्रज यांना जे आहे काय म्हटले जात असते तर राम गणेश गडकरी या नावाने ओळखले जाते, म्हणजे त्यांना केश गोविंदाग्रज या नावाने ओळखले जात असते. मोपला विद्रोह किंवा याच विद्रोहाला काय म्हटले जाते? मलबार बंड. मोपला विद्रोह यालाच मलबार बंड असे देखील म्हटले जात असते. तर हा जो विद्रोह आहे भारतातील कोणत्या राज्यात झालेला होता? कर्नाटक, केरळ, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना दोन योग्य राहील. केरळ या राज्यामध्ये मोपला विद्रोह किंवा मलबार बंड आपण म्हणू शकतो की झालेले आहे. प्रश्न नववा, महाराष्ट्रात दगडी कोळशाच्या खाणी कोणत्या जिल्ह्यात आढळतात ते विचारलेलं आहे. दगडी कोळशाच्या खाणी विचारलेल्या आहेत. ऑप्शन्समध्ये आहे नंदुरबार, वाशिम, चंद्रपूर किंवा जळगाव. ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन, म्हणजे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दगडी कोळशाचे जे खाणी आहेत ते आहेत हे कळते. प्रश्न दहावा करूया कवर. तर सुबोध पत्रिका हे खालीलपैकी कोणत्या समाजाचे वृत्तपत्र होते हे सांगायचं आहे. वृत्तपत्र आहे या ठिकाणी त्याचं नाव सुबोध पत्रिका हे. तर प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज, महिला समाज किंवा सत्यशोधक समाज. ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर एक, म्हणजेच प्रार्थना समाजाचे सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र होते हे आपल्याला लक्षात येते. कवर करूया प्रश्न अकरावा. पांडवकडा हा प्रसिद्ध जो धबधबा आहे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तो जिल्हा कोणता आहे त्या जिल्ह्यामध्ये पांडवकडा हा धबधबा येतो? पालघर, जालना, रायगड किंवा सातारा. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आपल्याला योग्य राहील तीन, म्हणजेच काय तर रायगड या जिल्ह्यामध्ये पांडवकडा हा जो धबधबा आहे तो असलेला लक्षात येतो. कवर करूया प्रश्न बारावा. तर राष्ट्रपतींना पद तसेच गोपनीयतेची शपथ कोण देतात ते सांगायचं आहे. कोणांना? राष्ट्रपती यांना पद तसेच गोपनीयतेची. तर पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किंवा मुख्यमंत्री. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर तीन, म्हणजेच काय सर्वोच्च न्यायालयातील न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात ते राष्ट्रपती यांना पद तसेच गोपनीयतेची शपथ देतात हे कळते. प्रश्न तेरावा, पूर्व विदर्भातील जे नद्या आहेत मुख्य कोणत्या नदीला मिळतात ते सांगायचं आहे.
पूर्व विदर्भातील जेवढ्याही नद्या आहेत ते कोणत्या नदीला मिळतात? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे कृष्णा, तापी, भीमा किंवा गोदावरी. ऑप्शन्समध्ये चार योग्य राहील. गोदावरी नदीला पूर्व विदर्भातील नद्या सर्व मिळतात हे आपल्याला मॅक्झिमम कळते. प्रश्न चौदावा कव्हर करूया. तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे तो कोणत्या व्यक्तींनी लिहिलेला आहे? ते व्यक्ती कोण आहेत ज्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिलेला आहे? महात्मा गांधी, पंडित नेहरू, महात्मा फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये योग्य आहे दोन, म्हणजेच काय, पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे तो लिहिलेला दिसतो. प्रश्न पंधरावा पाहूया. दादाभाई नौरोजी हे कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? दादाभाई नौरोजी यांनी कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? राफ राफ्त गोफ्तार, दर्पण, केसरी किंवा यंग बंगाल. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी राफ्त गोफ्तार या वृत्तपत्राचे जे संपादक होते ते कोण होते? तर दादाभाई नौरोजी यांनी आहेत. प्रश्न सोळावा पाहूया. कोणता विभाग काही अटी घालून आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सामील करण्यात आलेला आहे तो सांगायचा आहे. तो कोणता विभाग आहे काही अटी घालून समाविष्ट केलेला? मराठवाडा, कोकण, विदर्भ किंवा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र. तर विदर्भ हा जो विभाग आहे काही अटी घालून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये समाविष्ट झालेला आहे हे आपल्याला कळते. प्रश्न सतरावा, आयुष्यमान भारत दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर ऑप्शन्समध्ये आयुष्यमान भारत दिवस विचारलेला एकोणतीस एप्रिल, पंचवीस एप्रिल, सव्वीस किंवा तीस एप्रिल. ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार, म्हणजेच तीस एप्रिल या रोजी आयुष्यमान भारत हा जो दिवस आहे तो साजरा होत असतो. प्रश्न अठरावा, काबाड कष्ट करणाऱ्यांचे जे हित आहे ते कोणत्या पक्षाचे ध्येय होते? कश कोणाचे हित? काबाड कष्ट करणाऱ्यांचे हित. तर स्वराज्य पक्ष, मजूर पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस किंवा शेतकरी पक्ष. तर मजूर पक्षाचे ध्येय म्हणजे काबाड कष्ट करणारे जेही आहेत त्यांचे जे आहे विद्यार्थ्यांनो काय, तर या ठिकाणी हित पाहणे हे होते. प्रश्न एकोणीसावा, तर पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा पुढीलपैकी कोणती नदी तयार करते? कोणते जिल्हे आहेत? एक आहे पुणे, दुसरा आहे सातारा. तर सतलज, नीरा, भीमा, कृष्णा. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर किती, तर दोन. नीरा ही जी नदी आहे पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा तयार करते हे आपल्या सर्वांना कळते. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला सांगू इच्छितो की जे आपले प्रश्न एक्झॅक्ट आलेले आहेत विद्यार्थ्यांनो या व्हिडिओच्या या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला लिस्ट दिलेली आहे. जेवढेही म्हणजेच आपल्याला जे एक्झॅक्ट कळालेले आहेत जेवढेही असतील ते पाहून घ्या तुम्ही, पूर्ण लिस्ट आहे आणि तुम्ही एक्झॅक्ट पाहू शकता की कोणत्या प्रकारचे प्रश्न आलेले होते. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तुमची एक्झाम होणार असेल तर या ठिकाणी या एक्झामसाठी आपण काय केलेले आहे विद्यार्थ्यांनो चा चारशे पन्नास पेजेसचे पी डी एफ तयार केलेले आहे. हे पी डी एफ या घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे, ही मनापासून रिक्वेस्ट आहे.
तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी नक्कीच करायचं आहे. सध्या हा जर सुपर क्लास पाहून तुम्ही घेत असाल तर दोनशे पन्नासमध्ये मिळत आहे. आणि असा विचार करू नका की ही भरती झाल्याच्या नंतर हे पी डी एफ आमच्या काहीही कामाचं राहणार नाही, नाही असं बिलकुल नाही. म्हणजेच काय की सरळ सेवा जेवढ्याही भरती आहेत त्या सर्वांसाठी विद्यार्थ्यांना हे पी डी एफ अतिशय महत्त्वाचे आहे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना चॅनलला सबस्क्राईब जर करायचं राहून गेलेले असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो मला नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.